राजे अचानक आल्याचे कळताच जिजाबाईंना आश्चर्य वाटले. रोहिडेश्वर घेतल्यापासून राजांचा मुक्काम सारखा शिवापूरला असायचा. मधून मधून ते यायचे, भेटायचे आणि परत जाते. राजे आणखीन काही दिवस येणार नाहीत असा मासाहेबांचा समज होता. मध्येच राजे आल्यामुळे त्यांचे मन चिंताचूर झाले. शिवाजी राजे येताच ते जिजाबाईंना घेऊन एकांती बसले. राजे चिंताग्रस्त होते. ते म्हणाले, मासाहेब, परकीयांच्या आधी स्वकीयांनाच विरोध करावा लागणार असं दिसतं. कोण स्वकीय? आमचे खुद्द मामासाहेब. कोण मुधोजीराव? जिजाबाई उद्गारल्या. आम्ही रोहिडेश्वरी केलेली स्वराज्य संस्थापना त्यांना टोचली. आदिलशाहीचे इमानी सेवक ना. त्यांनी मावळात फिरून चिथावणी द्यायला सुरुवात केली आहे. आमच्या विरुद्ध तेच शत्रू म्हणून उभे राहत आहेत. मग आम्ही दुसरं काय करू शकतो? फलटणला स्वार पाठविले आहेत. आम्हीही तिकडे निघालो आहोत. भोसले काय असतात हे त्यांनाही कळून येईल. जिजाबाई उभ्या राहिल्या. कापऱ्या आवाजात त्या म्हणाल्या, शिवबा, हात जोडते, पण हे सामोपचारानं घे. डोक्यात राग घालून घेऊ नको. भोसले जाधवांचं वैर पेटलं. दोन्ही घराणी वारेमोल झाली. नाती जोडली ती आधारासाठी, वैरासाठी नव्हे. आ, आम्ही कुठं वैर केलं? आगळीक त्यांनी केलेली आहे. ती सुधारता येत नाही असं थोडंच आहे. वैर वाढवायला साऱ्यांनाच येतं, पण वैर टिकविण्याची ताकद फार थोड्यांना असते. त्यालाही असामान्य ताकद लागते. आम्ही घरी बसावं? होईल ते पाहावं? राजांनी विचारले. मुळीच नाही, पण वैर मिटवायला जाता आहात एवढं ध्यानी घ्यावं. ते यश घेऊन तुम्ही परत यावं. मुधोजीराव सईचे वडील आहेत हे विसरू नये एवढंच वाटतं. आपल्या आज्ञेबाहेर आम्ही नाही. आम्ही शिकस्त करू. राजांनी मासाहेबांचे पाय शिवले आणि ते शिबंदीसह फलटणच्या मार्गाला लागले. फलटणच्या वेशीत राजे पोचले. वेशीवर राजांचे स्वार होते. सारे गाव शांत होते. राजांचे घोडदळ कुठेच दिसत नव्हते. राजांनी विचारले, सगळे कुठं आहेत? गावाची नाकेबंदी केली आहे. स्वार मुजरा करीत म्हणाला, वाड्याबाहेर चौक्या बसवल्या आहेत. आणि निंबाळकर? चाहूल लागताच ते पळून गेले. त्यांच्या पाठोपाठ घोडदळ गेलं आहे. ठीक आहे. राजांनी नजरवर टाकली. माळावर लिंबाची झाडे होती. तिकडे बोट दाखवीत राजे म्हणाले, आम्ही इथं थांबतो. तू गावात जा. वाड्यावरच्या चौक्या उठव आणि त्यांना इकडे पाठव. एक सांगितलं तर दुसरं करतात. स्वार गेला. थोड्या वेळाने सारे चौकीदार लिंबाच्या दिशेने येताना दिसले. हवेत उकाडा होता. उष्ण वारे वाहत होते. त्या उन्हाच्या तावात फलटण मुरून बसले होते. गावची कूस वेडीवाकडी वळणे घेत गावाभोवती फेर धरून उभी होती. गावाच्या दरवाजातून येणाऱ्या स्त्रिया दिसताच शिवाजीराजे सावरून उभे राहिले. दृष्टीटप्प्यात तो जथा आला आणि शिवाजीराजांनी त्यांना ओळखले. पायांतली मोजडी काढून त्या तापल्या धुळीतून राजे सामोरे गेले. जवळ जाऊन त्यांनी मुजरा केला. मुजरा मामीसाहेब. निंबाळकर मामीसाहेबांचा डोळ्यांवर विश्वास बसेना. राजे हात बांधून उभे होते. ते म्हणाले, सावलीत चलावं.
सावलीत जाताच राजे म्हणाले, आपण उगीच उन्हातून येण्याचा त्रास घेतलात. आज्ञा करायची होती, आम्ही आलो असतो. कुंकवालाच हात घातलात राजे. आज्ञा कोण करणार? गैरसमज होतोय मामीसाहेब. जशा मासाहेब तशा आपण. आमच्याकडून कुणाला धक्का लागणार नाही. खरं? मग चौक्या का बसल्या? इकडून का जाणं झालं? आपलं दुर्दैव. आम्ही मामासाहेबांची समजूत काढायला आलो आणि मामासाहेब आम्ही चाल करून आलो असं समजून पळून गेले. आम्ही त्यांचीच वाट पाहत आहोत. वाड्यात चलावं ना? जरूर येऊ, पण आता नाही. मालक नसता वाड्यात आलो तर बळजबरीनं वाड्यात घुसलो असा अर्थ होईल. आम्ही त्याचसाठी इथं थांबलो. मामासाहेब आले की त्यांच्याबरोबर आम्ही येऊ. निंबाळकर मामीसाहेब समाधानाने परतल्या. राजांना फारवेळ वाट पाहावी लागली नाही. उडणाऱ्या धुळीने घोडदळ येत असल्याचे सूचित केले. अश्वपथकाच्या समोरच दोन घोडी होती. एकावर मुधोजीराव होते. लगतच्या घोड्यावर येसाजी होता. थोड्या अंतरावर घोडी थांबली. मुधोजीराव सामोरे येत होते. नजीक येतच राजांनी मुजरा केला. मुधोजीराव संतप्त होते. येसाजीला राजांनी विचारले, मामासाहेब कुठं मिळाले? तीन कोसांवर. हातघाई झाली? जी नाही. चारी बाजूंनी घेरलं. आपसूक मिळाले. मामासाहेब, एवढ्या तातडीनं कुठं निघाला होता? विजापूरला. दुसरं कुठं जाणार? आमच्याविरुद्ध तक्रार करण्यासाठी विजापूरला जाण्यापेक्षा पुणं अधिक जवळ होतं. जवळ असेल, पण जवळची माणसं हवीत ना? मामासाहेब, राजांचा आवाज किंचित चढला. भावनेच्या भरात माणसांचा उपमर्द करू नका. आमच्यापेक्षा विजापूर जवळ. विसरलात वाटतं मामासाहेब? त्याच विजापूरकरांच्या कृपेनं दहा वर्ष सातारच्या तुरुंगात पडलात. महाराज साहेबांच्यामुळं आपण सुटलात. गेलेली जहागीर पूर्ववत मिळाली. मासाहेब वाड्यात आहेत. खुद्द तुमच्या कन्या तिथं आहेत. ही सारी परकी. तुमच्या बंडाव्याची झळ आम्हाला लागल्याखेरीज राहील का? राजे, हाल सोसून थकलो आम्ही. आणि म्हणून हा मार्ग पत्करलात? मराठ्यांच्या नशिबी लिहिलेला हा शाप कधीच पुसून जाणार नाही का? जाधवांनी भोसल्यांशी वैर केलं. दोघे एक झाले असते तर? मामासाहेब, तुम्ही आशीर्वाद द्यायचा. ते सोडून तुम्हीच आमच्यावर उठलात. केव्हाही कुणाही निरपराध्याला दहा वर्ष तुरुंगात पिचत पडावं लागू नये म्हणून ही मोगलाई जावी म्हणून आम्ही कमरा कसल्या. राजे, आशीर्वादाची गरज होती ना? रोहिडेश्वर घेताना कुठं आठवण झाली नाही? एका शब्दानं विचारलं नाही. आम्ही कोण असं वाटलं ना? हा मराठ्यांचा दुसरा गुण. ज्यानं अकारण हातबेडी ठोकली त्याचे पाय चाटायला जायला केव्हाही लाज वाटत नाही. पण क्षुल्लक मानापमानावरून गैरसमज, आयुष्याचं वैर. मामासाहेब, रोहिडेश्वराचा मनसुबा जसा तुम्हाला ठाऊक नव्हता तसाच तो मासाहेबांना, दादोजींना पण माहीत नव्हता. हाती यश घेतल्याखेरीज सांगणार काय? मुधोजीरावांची नजर खाली वळली होती. राजे भरल्या कंठाने म्हणाले, मामासाहेब, आम्ही तुम्हाला कैद केलेलं नाही. तुम्हाला शाही इतराजीचं भय वाटत असेल तर तुम्ही आम्हाला येऊन मिळावं असं आम्ही म्हणत नाही. तुम्ही वेगळे राहा, पण आमच्या कार्यात आड तरी येऊ नका. एवढीच विनंती करायला मी आलो आहे. मुधोजीराव शर्मिंदे झाले होते. राजे, आणखीन बोलून लाजवू नका. लहान वयात जो पोक्तपणा तुमच्या ठाई आहे तो आमच्याजवळ नाही याची आम्हाला खंत वाटते. मी वचन देतो, आपल्या कार्यात मी आड येणार नाही. राजे हसले, म्हणाले, आम्ही हाच आशीर्वाद समजतो. मुधोजीराव राजांच्यासह वाड्यात गेले. बजाजी राजांना येऊन भेटला. राजे म्हणाले, बजाजी, तुम्ही आमचे मेव्हणे, कान पिळायचा अधिकार तुमचा. तुम्ही तरी मामासाहेबांना सांगायचं होतं की राजांचे कान मी पिळून येतो म्हणून. त्या वाक्याबरोबर वाड्याचा ताण एकदम कमी झाला. शिवाजीराजे म्हणाले, संध्याकाळ होत आली, आम्ही निघतो. राजे, रात्री कुठं जाणार? सकाळी जा, नाहीतर आम्ही असं समजू की आपला राग गेला नाही. मामासाहेब मासाहेब वाटेकडे डोळे लावून बसले असतील. त्यांच्या घशाखाली घास उतरला नसेल. उलट आपण बरोबर आलात तर फार बरं होईल. मासाहेबांना आपल्या राजे चाचरले. आमच्या सांगण्याचा विश्वास बसायचा नाही. मी येतो, मुधोजीराव म्हणाले. निंबाळकर मामीसाहेब दाराशी येऊन म्हणाल्या, राजे त्यांना घेऊन जाणार? राजे हसले. ते म्हणाले, मामीसाहेब काळजी करू नका. दगाफटका व्हायचा असता तर इथंच घडला असता. मामासाहेबांना नेतो आहे ते आशीर्वादासाठी. मध्यरात्रीच्या सुमारास राजांनी पुण्यात प्रवेश केला. दादोजी सदरेत बसून होते. पलोते जवळ होते. राजांनी चौकात प्रवेश केला आणि मासाहेब बाहेर आलेल्या दिसल्या. राजांच्या बरोबर मुधोजीराव दिसताच जिजाबाईंच्या चेहऱ्यावर हसू उमटले. मुधोजीरावांना राजे म्हणाले, मामासाहेब सांगितलं ते खरं ना? पाहिलंत, मासाहेब वाटेकडे डोळे लावून बसल्या होत्या. मुधोजीराव काही बोलले नाहीत. ते वर गेले आणि त्यांनी मासाहेबांचे पाय शिवले. मासाहेब मागे सरत म्हणाल्या, हे काय मामासाहेब, आपण मोठेल? फार लहान आहे मी राणीसाहेब. त्याची तीव्रतेनं जाणीव झाली. राजे लहान म्हणून त्यांचे पाय शिवले नाहीत. दुबळ्या मनावर मात झाली नाही. सईबाई धावत आल्या. बापाला पाहताच त्या धावल्या आणि त्यांनी मुधोजीरावांना मिठी मारली. मासाहेब म्हणाल्या, रडून गोंधळ केला पोरीनं, समजूत काढता काढता पुरे झालं. राजे मामासाहेबांना आणलंत, बरं झालं, नाहीतर पोरीला पटलं नसतं. आत चलावं. सारे आत गेले. दादोजी हे कौतुकाने पाहत होते. राजे सामोरे गेले आणि त्यांनी दादोजींचे पाय शिवले. राजे, रोहिडेश्वराच्या पराक्रमापेक्षाही थोर पराक्रम आज केलात. समाधान दिलंत. पण हे समाधान फार काळ टिकणारे नव्हते. मुधोजीराव गेले आणि थोड्याच दिवसांत विजापूरकरांची मुधोजीरावांवर इतराजी झाली. पुंडाव्याच्या आरोपाखाली आदिलशाही सरदार अंबरखान फलटणवर अचानक चालून आला. प्रतिकार करीत असता मुधोजीराव पडले. बजाजीला कैद करून विजापुरी नेले गेले. काही दिवस गेले आणि हा धक्का सहन करीत असतानाच पुण्याला दुसरी बातमी येऊन थडकली. बजाजींना बळजबरीने मुसलमान केले. ज्याची बहीण शहाजीसारख्या सरदाराच्या मुलाला केली, तो सरदार बाटविल्याचा आनंद बादशहाला झाला. त्या आनंदात बादशहाने आपली मुलगी बजाजीला दिली. राजे महालात गेले तेव्हा सईबाई झोपल्या होत्या. मासाहेब शेजारी बसल्या होत्या. मासाहेब डोळे टिपीत महालाबाहेर गेल्या. राजे पलंगाजवळ गेले. सईबाई राजांच्याकडे पाहत होत्या. उठण्याचेही भान त्यांना नव्हते. चेहरा व्याकुळ झाला होता. ओठ थरथरत होते. बघता बघता सईबाईंचे डोळे डबडबले आणि सईबाईंनी मान वळविली. हुंदका फुटला. राजे पलंगावर बसले. सईबाईंच्या पाठीवरून ते हात फिरवीत होते. हुंदके वाढत होते. जरा वेळ गेला. राजांनी हळुवारपणे हाक मारली, साय, जरा ऐकशील?
कष्टाने सईबाईंनी डोळे टिपले. राजांनी सईबाईंचा चेहरा आपल्याकडे वळविला. राजांचा आवाज घोगरा बनला होता. सई, तू मनाला लावून घेऊ नको. बजाजी मुसलमान झाले म्हणून काय झालं? ते आमचे आहेत. त्यांना आम्ही पारखे होऊ देणार नाही. ते आता कसं शक्य आहे? सईबाईंनी विचारले. निश्वास सोडून राजे म्हणाले, हिंदू असलेले मुसलमान होऊ शकतात, मग मुसलमान हिंदू का होणार नाहीत? आज आमचे डोळे उघडले. आपलं माणूस परधर्मात जाणं किती भयंकर असतं याचं दुःख आज कळलं. हजारोंनी या यातना भोगल्या असतील, हजारो भोगत असतील, पण आम्हाला त्याची जाणीव नव्हती. आम्ही तुम्हाला वचन देतो, बजाजी आमच्यांत आल्याखेरीज आम्हाला चैन पडणार नाही. सुखाचा घास आम्ही गिळणार नाही. सईबाई राजांच्या निश्चयी मुद्रेकडे पाहत होत्या. कृतज्ञतेने सारे अंग कंप पावत होते. काही न बोलता त्यांनी राजांच्या हातावर हात ठेवला. बराच वेळ तो हात तसा.